काय आणलंस ग आई?
काय नाही, कोथिंबीर आणि टमाटे आणले तर.
मला पण दे टमाटे.
घेते टमाटे आणि कोथिंबीर लय माझी टमाटे.
लसूण आणलंय?
नाही, टमाटे घेत. ए भाऊ, भाऊ. अरे तू वडू नको.
बघ भाऊ टमाटे घ्यायला कसा करायला.
एक टमाटा खाली टाकून दिले. सोड सोड.
ताई लय झोपल्या बाई बिनफिकारच.
घे घे बाबा.
डोळ्या बिळ्यावर हात देऊन आहे ताईचं. लय झोपल्या ता बरं.
कोथिंबीर बघ किती हिरवी आहे आता.
माझ्या इथे तर राहतच नाही.
बघ, गवार आणि कोथिंबीर.
बाई लय हिरवी आहे की ग.
हिरवी हिरवी झाली कोथिंबीर.
वासले भारी आहे. कोथिंबीरीच्या वड्या लय किती रुपयाची आणलीस?
आता महाग आहे ग, आणली ती 20 रुपयाची.
कोथिंबीरीच्या वड्या लय भारी होत्या आता. जेव्हा स्वस्त होतं तेव्हा हे करायला पाहिजे होतं.
तर ती की स्वस्त अजून किती ती.
बघ हे गाबरू.
चहा करून प्यावा म्हणलं, माय लय वादळ झाला आले आता कामावर.
हां, ए पडशील रे, इकडे चल. बघ कसा जातोय धरायला त्या बघ.
चल चल बाबा, पडशील, चल. पुरीसाठी आले होते मी खरं तर.
पोरगी झोपली या.
चल बाबा, चल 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 चल.
बघ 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 कसा यायलाय बघ. भोंगळच आहे. कुठे चाललास?
बाहेर.
हा?
बाहेर मग.
कुठे जायचंय?
बाहेर.
बाहेर चाललास का?
बाहेर बाहेर बाहेर.
आंघोळ केलीस का? उचकळून गेलास बाहेर जाणारा. बघ माझा राडा.
आता असं एक तर पाऊस आहे किती मोठा, मगाचपासून झालं. पावसामुळे काही करता येईना झालं. अजून बी पाऊस चालूच आहे बाहेर.
अजून पण चालूच आहे. माझे भांडे अर्धेच राहिले.
कसे भांडे बिंडे धुईत बसावं.
मी अर्धेच धुतले तर.
तो अर्धे मला लय भांडे आहेत की पडले घरी धुवायचे.
भाऊ भाऊ.
रडू नको. नको मग.
भाऊ रडू येले.
नाही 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 म्हण बाबा, नाही.
रडू येले भाऊला.
नाही म्हण.
नाही येईल, नाही म्हणे यायले काही. कुठे चाललीस भावशी?
काय काय जायचंय?
कुठे चाललीस? माय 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 माय, लय पाऊस यायला या.
डस्टबिन मध्ये क्या बॅग लावावत ना ग?
नाही ना आणली, रात्री डस्टबिन आणली, आता उद्या बॅग आणतात.
उद्या आणतो आपण.
नवीन आणली.
चहाचे भोगणे किती आहेत ते इथं?
दोन.
माझे चहाचे भोगणे काय झालं की आम्ही एवढं चहा कशात वाटीत करून प्यायतो?
नाही बाई, दोनच आहेत माझ्याकडं.
अख्खं कपडे बाहेर भिजले तर माझे.
माझे तसेच झालेत की मग.
कपडे नाहीत घालायला आता, घरात सगळं पाणी पाणी झालं असं. पोरग तर गेलं वाटतं कुठं फिरायला.
मरणाच्या शिव्या देऊन मला.
का म्हणतो रे त्याने शिव्या दिल्या होत्या?
त्याचं टी शर्ट शिवलं नाही कट करून.
द्यायचं होतच नाही एवढं वाकडं करून तू बी.
नाही बाई, माझं लय डोकं ते दुखत होतं, त्याला लगेच लगेच लागत या. मला म्हणला आता काहीच काम ऐकणार नाही तुझं आणि काहीच नाही, लय बोलून गेलाय बाई. आला बी नाही ते सकाळपासून इकडं.
आजचं आमचं तर तिकडं दिलं होतं का इथंच होतं?
तिकडे दिलं.
तिकडं होतं.
हो.
दिलं ना?
हां.
दोन पिशव्या दूध पडलंय, आता काहीतरी करावा खीर वगैरे.
खीरच कर, कधी करणार आहेस?
बघू आता, आज करते नाही तर उद्या करते. अरे बाबा खाऊ नको.
आजच कर.
अगं मा, अगं मा, अगं मा.
हां, आजच कर की मग.
नको नको.
होय ग.
बघते आता. पाऊस पण लागला यायला, बसून भांडे त्यांचे घासा लागते दीदीचे आमचे, लय उशीर होईल.
हम्म.
चहा प्यायचा आहे आता, घरी जाते चहा पिते. चहापत्ती बी नाहीये माहिती. ते इथं चहापत्ती आहे का?
हो आहे की.
किती आहे ते उली शिंगडी चहापत्ती आता करते.
हो घेऊन जाय.
ते चवळी हे करावं ना ग, खराब होती या.
घेऊन जाय. मला करायचेच नाही.
ते कांदा मसाला कवा आणलेला आहे?
आता आणलाय की राशन भरताना.
कसं ती रात्री भाजी टाकली होती ते वेगळीच लागू लागली, तेलकट तेलकट.
ते तेलकटच आहे कांदा मसाला.
हा,
तेलकटच आहे ग.
ते वेगळीच होती माय, म्हणलं काय माहिती काय भाजी बी चांगली झाली होती का नाही ते.
झाली होती.
झाली होती का?
हो. तेल जास्त आहे त्याला.
आणि ह्याच्यामध्ये हे केलंस का? शिवजीची मूर्ती कुठून आणली होती?
ते तिकडून आमच्या गावावरून.
केव्हा आणली होतीस?
आता गेली होती पुरीच्या लग्नाला माझ्या पुतणीच्या तेव्हा.
केव्हा आणलीस?
हां.
होय.
हां.
महादेव फक्त शिवजीचीच आहे, पार्वतीची नाही का?
नाही.
बरं माझ्या किती दोन चार साड्या आहेत हा. बोट मारायला देते. बघ तुला जमलं तसं, मी पैसे देते काय काय तसे पण नको मारू.
नाही ग, घेऊन ये, देते मारून.
कवा देशील ग? तशाच पुढं पुढं वर्ष झालं साड्या घरामध्ये आहेत.
बघ ना ग, लय मोठे ब्लाऊज आलेत शिवायला. ते पंचमीच्या आधी सांगितले तर शिवून द्या म्हणून.
माझं ब्लाऊज तर जाऊ दे, मला फक्त साड्या तरी दे नीट नीट करून.
बघ ते कसा बसतोय, बसतच नाही.
ऐ बस रे खाली बस.
बघ कसा वाजवायलाय.
बस खाली बस बस बांगड्या बस.
<laughs> भावशे इकडे बघ, चल तेलकट तोंडाचे. <laughs>
<laughs>
तेलकट तोंडाचे.
अरे
कसं तेलकट तोंड आहे बघ बघ बघ.
अरे पडला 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 पडला, आलं पडला पडला, आलं पडला पडला पडला, आलं पडला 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 पडला, आलं पडा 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 पडा.
पडलं पडलं पडलं, आ पडलं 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 पडलं. अगं तेलकट तोंडाची, तेलकट तोंडाची.
टाळू फिरले म्हणा टाळू.
हो मम्मा.
हो आंघोळ नाही घातली म्हणा आज पाऊस होता म्हणून. उद्या घालू आंघोळ हा? आज पावसाची नको बाबा आंघोळ घालायची.
हम्म? सर्दी होती आहे का नाही? अरे नको घालू आंघोळ. आधी घराच्या बाहेर जाता याला सर्दी व्हायला लागली का काही की?
हा, म्हणून नाकी करतय त्याला बघ कसं करायला.
अरे असं नको करू. गप गप.
<laughs>
नाही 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 नाही. झोपला बी नाही, टाळ भरली तसं. नको रडू नको, रडू नको, रडू नको.
हो मग नव्हतं नल होत होतं, नल यायला होतं, नल यायला ग. हो, आंघोळ नाही घातली तिनं. हा, शेंबडी यायला ग म्हणा, सर्दी झाली मला, आंघोळ नाही घातली, पाऊस यायलाय. हा, नुसतंच टाल्या टुल्या केलाय म्हणाव. हो ग बा, तशी केली कसं लाल नाक झाले सर्दीनं. हा?
दुःख खायलाच बघू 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 बघू.
बघू काय खायला होतस.
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही खायला म्हणा.
अच्छा, तोंडाने जरासं गरम पाणी फिरव आणि थोडंसं खायला पावडर लाव.
बरं.
जरा फ्रेश वाटन.
हो, बघ कशा फुफऱ्या वाजवायला, दुखणं मागायला.
अरे गप गप. बघ कसं करायला.